2019मध्ये भाजप सेनेची युती तुटली. कारण काय होतं तर दोघांनीही एकमेकांवरती शब्द न पाळल्याचे केलेले आरोप. अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद वाटून घ्यायचं ठरलं होतं असं सेनेच्या नेत्यांचं म्हणणं होतं, तर असं काहीच ठरलं नव्हतं असं भाजपच्या नेत्यांचं म्हणणं होतं. परिणाम काय झाला तर भाजपची साथ सोडून काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा हात धरून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि विरोधी बाकावर भाजपचे नेते बसले. नंतर शिवसेना फुटली, उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि भाजपला सोबत घेऊन एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. असो, आता जसं 2019 मध्ये भाजप आणि सेनेचं ठरलं होतं किंवा तशा चर्चा होत्या, आता तशाच चर्चा ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांच्याबद्दल होऊ लागल्यात. चर्चा काय तर दोन्ही पक्षामध्ये अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्रीपद वाटून घ्यायचं. लोकसभेत मिळालेल्या यशानंतर काँग्रेस ठाकरेंना मोठा भाऊ मानायला तयार नाहीये. आपणच मोठा भाऊ आहोत या भूमिकेत काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष Nana Patole आहेत. पण संजय राऊत आणि शरद पवार यांच्या मते महाविकास आघाडीत कोणी मोठा भाऊ नाही ना कोणी छोटा भाऊ, याचा उद्देश स्पष्ट आहे. हे सगळं चाललंय मुख्यमंत्री पदासाठी. राज्यात होऊ घातलेल्या विधानसभेत सगळेच पक्ष आपल्यालाच मुख्यमंत्रीपद कसं मिळणार याचंच नियोजन आखताना दिसत आहेत. आता मुख्यमंत्री पदावर शरद पवारांची भूमिका काय आहे? 10 वर्ष मुख्यमंत्री पदापासून दूर राहिलेल्या काँग्रेसचा चेहरा पुन्हा मुख्यमंत्री होणार का? मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये कोण कोण चेहरे असू शकतात? फॉर्म्युला काय असू शकतो? अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. सेना आणि राष्ट्रवादीमधील फुटीनंतर राज्यात 6 प्रमुख पक्ष समोर आले. त्यात एकसंध राहिले ते म्हणजे काँग्रेस आणि भाजप. पण त्या एकसंध राहिल्याचा फायदा सर्वाधिक झाला तो काँग्रेसला. लोकसभेच्या दृष्टीने काँग्रेस राज्यातला सर्वाधिक मोठा पक्ष ठरला. 2019च्या निवडणुकीत सर्वात कमी संख्याबळ असलेल्या काँग्रेसला या विजयानंतर 10 हत्तीचं बळ आल्याचं पाहायला मिळतंय. 2019च्या मविआच्या सत्ता स्थापनेवेळी काँग्रेसला विधानसभा अध्यक्ष आणि महसूल सोडून इतर कुठलंही मोठं मंत्रिपद मिळालं नव्हतं. पण परिस्थिती बदलणार आहे. येणाऱ्या विधानसभेत महाविकास आघाडीमध्ये ठाकरे, पवार आणि काँग्रेस या तिघांना समसमान संधी मिळू शकते. मग त्यामध्ये मुख्यमंत्रीपदाची ही शक्यता असू शकते. यासाठी काँग्रेस आतापासूनच जोरदार तयारी करताना दिसते. लोकसभेच्या वाटाघाटीत ठाकरेंनी बाजी मारली होती, म्हणूनच बऱ्याच ठिकाणी काँग्रेसला नमतं घ्यावं लागलं होतं. आता विधानसभेत मविआमध्ये जागांचं वाटप कसं होऊ शकतं? एकतर समसमान वाटप किंवा काँग्रेस 100, ठाकरे गट 100 आणि राष्ट्रवादी 88 असं वाटप देखील होऊ शकतं. जर असं झालं तर सगळ्यांनाच विजयाची समसमान संधी मिळू शकते. ज्याच्या जागा जास्त त्याचा मुख्यमंत्री असं सूत्रही समोर येऊ शकतं. विधानसभेत महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचे किती फॉर्म्युले असू शकतात, जागा वाटप कसं होऊ शकतं यावर आम्ही एक सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. वरील आय बटनवर क्लिक करून ती माहिती तुम्ही सविस्तररित्या जाणून घेऊ शकता. आता पुन्हा व्हिडिओकडे वळू. 100, 100 आणि 88 हा फॉर्म्युला जर फायनल झाला तर शरद पवारांच्या वाट्याला तब्बल 12 जागा कमी येतात. म्हणजेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता फार कमी आहे. स्वतः शरद पवार ही मुख्यमंत्री पदावर आग्रही असल्याचं दिसून येत नाहीये. त्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री पदाव्यतिरिक्त त्यांना मिळणारी इतर महत्त्वाची पदं.
2004ला जास्त जागा जिंकूनही पवारांनी मुख्यमंत्रीपद हे काँग्रेसला दिलं. त्याच्या बदल्यात विधानसभा अध्यक्षपदासह महत्त्वाची खाती आपल्याकडे ठेवली. त्यामुळे काँग्रेसचा मुख्यमंत्री असूनही सरकारवर शरद पवारांचा होल्ड राहिला. त्याचप्रमाणे 2019च्या सत्ता स्थापनेत पवारांनी महत्त्वाची भूमिका पार पडली. 56 आमदार असलेल्या शिवसेनेला मुख्यमंत्रीपद दिलं आणि 54 आमदारांची संख्या असताना आपल्या पक्षाकडे उपमुख्यमंत्रीपद, गृह, अर्थमंत्र्यांसारखी खाती आपल्याकडे घेतली. याच्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, ती म्हणजे शरद पवार हे मुख्यमंत्री पदापेक्षा महत्त्वाची खाती आपल्याकडे ठेवण्यावर भर देतील. आता शरद पवार यांच्या पक्षाचा मुद्दा बाजूला ठेवून उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस यांच्यावर बोलायला सुरुवात करूया. लोकसभेच्या जागा वाटपावेळी अनेक जागांवर ठाकरे आणि काँग्रेसमध्ये संबंध ताणल्याचं दिसून आलं होतं. त्यावरूनच हे स्पष्ट आहे की विधानसभेत दोघांमध्ये ठिणगी उडणार. आता ठिणगी उडणाऱ्या किती जागा असू शकतात त्याचं एक गणित पाहूया. काँग्रेसचे असे 17 विद्यमान आमदार आहेत ज्यांनी शिवसेनेच्या उमेदवाराविरोधात विजय मिळवला. ठाकरे गटाचे असे 4 विद्यमान आमदार आहेत ज्यांनी काँग्रेसच्या विरोधात विजय मिळवलाय आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत असलेले असे 15 आमदार आहेत ज्यांची थेट लढाई काँग्रेसच्या उमेदवाराविरोधात झाली होती. म्हणजेच किमान 36 ते 40 जागा अशा आहेत जिथे ठाकरेंची शिवसेना विरुद्ध काँग्रेस असा वाद थेट ठरलेला आहे. महाविकास आघाडीमध्ये ज्याचा जिथे आमदार त्याचा तिथे उमेदवार हे सूत्र चालणार नाही, तर ज्याने जिथे दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली आहेत त्याचा तिथे उमेदवार असाही फॉर्म्युला असू शकतो. ठाकरेंकडे सध्या 15 आमदार आहेत. बाकीच्या जागांसाठी उमेदवार शोधण्याची तयारी ठाकरेंनी सुरू केली आहे. 21 जागांवर निवडणूक लढवून ठाकरेंचे 9 खासदार आले होते, तर 17 जागांवरती निवडणूक लढवून काँग्रेसचे 13 खासदार निवडून आलेत. म्हणजेच स्ट्राईक रेट काँग्रेसचा जास्त आहे. त्यामुळे विधानसभेत काँग्रेस ठाकरेंपेक्षा जास्त किंवा ठाकरें इतक्या जागा मागणार हे नक्की आहे. आता फक्त काँग्रेस आणि ठाकरे नाही तर महाविकास आघाडीसोबत असलेल्या मित्र पक्षांचाही प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर आहे ज्याचा जो मित्र त्याला त्याच्या कोट्यातून जागा, हेच फायनल गणित आहे. म्हणजेच काँग्रेसच्या मित्र पक्षाला काँग्रेसच्याच वाट्याला आलेल्या कोट्यातील जागा दिल्या जातील असं त्याचं सोपं स्पष्टीकरण आहे. आता वळू आपल्या व्हिडिओच्या शेवटच्या आणि मूळ विषयाकडे. 2024 मध्ये जर महाविकास आघाडीचं सरकार आलं तर मुख्यमंत्री कोण असू शकतो? उद्धव ठाकरेंची शिवसेना, काँग्रेस की 50-50? मुळात मुख्यमंत्री पदाचा दावेदार तोच असू शकतो ज्याचे सर्वाधिक आमदार महाविकास आघाडीमध्ये असू शकतात. त्यामुळे आपले सर्वाधिक आमदार निवडून आणण्यासाठी दोघेही प्रयत्न करतील, त्यात काही वाद नाही. पुढे जाऊन वाद होऊ नये म्हणून निवडणुकीच्या आधीच मुख्यमंत्री पदावर चर्चा होऊ शकते. निवडणुकीच्या आधीच चर्चा करण्याची दोन कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे जसा लोकसभेत निकाल लागला तसाच तो विधानसभेत लागेल याची शक्यता फार कमी आहे. कोणाचे जास्त आमदार निवडून येतील हे सांगणं सध्या तरी कठीण आहे. ज्याचे सर्वाधिक आमदार त्याचा मुख्यमंत्री या सूत्रानुसार पुढे गेले तर कोणा एकाला पूर्ण 5 वर्ष मुख्यमंत्री पदापासून मुकावं लागेल. कुठल्या तरी एकाच पक्षाच्या वर्चस्वाखाली सत्तेत राहून काम करावं लागेल. जर असं घडलं तर अंतर्गत नाराजीला ऊत येऊ शकतो. त्याचं उदाहरण म्हणजे 2014 ते 2019 मध्ये असलेलं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकार.
देवेंद्र फडणवीसांच्या कारभाराला कंटाळून स्वतः एकनाथ शिंदे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र काही कारणाने तो राजीनामा माघारी घेतला. एवढंच नाही तर उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं तोही काळ आठवा. उद्धव ठाकरेंपासून दूर गेलेल्या आमदारांनी अजित पवारांचा कारभार व्यवस्थित नसल्याचं कारण दिलं होतं. अजित पवार आपल्याला निधी देत नाहीत हे कारण ठाकरेंना सोडून गेलेल्या आमदारांनी दिलं होतं. म्हणजेच तीन पक्षांच्या आमदारांवर कोणा एकाचं नेतृत्व राहिलं तर नाराजी वाढण्याची शक्यता जास्त असते. मग यावर उपाय काय, तर काही वर्षांनी नेतृत्व बदलण्याचा, म्हणजेच अडीच अडीच वर्षांनी मुख्यमंत्री बदलण्याचा. आता महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ठाकरेंकडून मुख्यमंत्री पदाचे चेहरे कोण असू शकतात, तर स्वतः उद्धव ठाकरे, 2 नंबरला आदित्य ठाकरे किंवा अचानक मुख्यमंत्री पदासाठी तिसरं नाव समोर येऊ शकतं. राहिला प्रश्न काँग्रेसचा, तर काँग्रेसचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष Nana Patole, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात किंवा मग सतेज पाटील, अमित देशमुख असे चेहरेही रेसमध्ये असू शकतात. या सगळ्यातून सांगायचं काय आहे, तर महाविकास आघाडीला पूर्ण टर्म सरकार चालवायचं असेल तर ज्याचे सर्वाधिक आमदार त्याचा मुख्यमंत्री, यापेक्षा अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री किंवा तिन्ही पक्षांना समान मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ असा फॉर्म्युला ठेवावा लागेल. जर तसं झालं नाही तर पक्षापक्षाच्या आमदारांमध्ये होणाऱ्या नाराजीला सामोरे जाण्याची तयारी तिन्ही पक्षांच्या नेत्यांना ठेवावी लागेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, यंदाच्या विधानसभा निवडणुकीत कोणाचे सर्वाधिक आमदार निवडून येतील, कोणाचं सरकार येईल आणि कोणत्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या लगावबत्तीला आत्ताच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.